सर्व नागरिकांना सप्रेम जय महाराष्ट्र. आजचे विशेष वृत्त. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाचे काँक्रिटीकरण झाले. हे काँक्रिटीकरणचे काम म्हणजे जनतेवर केलेली मेहरबानी अशा पद्धतीत त्याचा दर्जा आहे. ते सर्व दृश्य आपण या व्हिडिओद्वारे पाहत आहात. झालेले अपघात, रस्त्यावर साचलेले पाणी आणि स्थानिक नागरिकांना जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे रॉंग साईडने जाणे येणे आणि मोठ्या वाहनांना होत असलेली अडचण, हे सर्व चित्र आपण या ठिकाणी प्रत्यक्ष पाहत आहोत. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग म्हणजे राष्ट्रीय राजमार्ग NH 48 हा राजमार्ग भारतातील प्रमुख राष्ट्रीय राजमार्ग आहे. जो दिल्ली इथून सुरू होतो तो भारतातील 7 राज्यांमधून जात चेन्नई येथे समाप्त होतो. असा हा प्रमुख राजमार्ग दिल्ली, हरियाणा, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक आणि तामिळनाडू या 7 राज्यातून जातो. राजमार्ग म्हटले की आपल्या नजरेसमोर एक भव्य दिव्य रूप येते, परंतु याच राजमार्गाची आज अवस्था काय आहे ते आपण या माध्यमातून पाहत आहात. हा राजमार्ग म्हणजे NH 48 अर्थात मुंबई अहमदाबाद महामार्ग होय. पालघर जिल्ह्यातून पूर्व पट्टीतून हा राजमार्ग जात आहे, त्याचे हे घेतलेले प्रत्यक्ष चित्रीकरण होय. नुकत्याच लोकसभा निवडणुका होऊन गेल्या, त्यापूर्वी या जिल्ह्याचे खासदार राजेंद्र गावित होते, तर आता सध्या स्थितीचे भारतीय जनता पार्टीचे खासदार श्रीमान डॉक्टर हेमंत सावरा हे आहेत. या राष्ट्रीय महामार्गाचे काँक्रिटीकरणाचे काम झाले आहे, परंतु या काँक्रिटीकरणाचे काम पूर्णपणे निकृष्ट व सर्व नियम धाब्यावर बसवत हे काम झाल्याचे दिसून येत आहे. सध्या स्थितीत या रस्त्याबाबत अनेक राजकीय पक्षाकडून राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे तर विधिमंडळापर्यंत याच्या तक्रारी पोहोचल्या आहेत. तक्रारी, निवेदनं, तारांकित प्रश्न यामध्ये सध्या खडाजंगी चालू आहे. परंतु ज्या ठेकेदाराला हे काम दिले तो मात्र मजेत असल्याचे या कामकाजावरून दिसते. अशा बेजबाबदार ठेकेदाराला पहिल्यांदाच काळ्या यादीत का टाकत नाही, हा वाहनचालकांचा आणि नागरिकांचा तसेच तक्रारदारांचा प्रश्न नक्कीच आहे. तक्रारी, निवेदने, टोलनाके बंद करणे आणि विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित होण्यापूर्वीच या ठेकेदाराने कामकाज योग्य का केले नाही याचा खुलासा होणे गरजेचे आहे. ज्या वाहनचालकांनी आणि प्रवाशांनी या रस्त्यावर जीव गमावले त्यास जबाबदार कोण? पावसाळ्यातील खड्ड्यांवर उपाययोजना म्हणून सुमारे 550 कोटी रुपयांचा काँक्रिटीकरण अर्थात व्हाईट टॉपिंग प्रकल्प राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण राबवित आहे. या प्रकल्पाच्या पूर्वतयारी व नियोजनात तसेच कामादरम्यान चुकीचे व्यवस्थापन, समन्वयाचा अभाव व इतर अनेक तांत्रिक कारणांमुळे कोट्यावधी रुपयांच्या नुकसानीला सामोरे जावे लागले आहे. त्याचबरोबर नागरिकांना गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. या संदर्भात नागरिकांकडून अनेक तक्रारी आल्यानंतर जिल्हा प्रशासन खडबडून जागे झाले. लोकप्रतिनिधींनी आता वातावरणाचा अंदाज घेऊन या विषयाचे गांभीर्य समजून घेण्यास सुरुवात केली आणि श्रेयवादासाठी आपापले लेटरहेड प्रशासकीय यंत्रणेत धडकू लागले. परंतु ज्यांचे प्राण गेले त्यांच्या कुटुंबावर काय वेळ आली आहे याची जाणीव आहे का? अशा भिकार आणि निकृष्ट दर्जाच्या काम करणाऱ्या ठेकेदाराला राजमार्गाच्या नावाप्रमाणे राजेशाही असती तर याला कोणती शिक्षा दिली असती याचे मंथन होणे गरजेचे आहे. आणि हा निकृष्ट दर्जाचा रस्ता होण्यास स्वतःला मंत्री, खासदार समजणारे जबाबदार असणाऱ्यांचे काय करणार? रस्ता किती भयानक आहे हे झालेल्या पावसाच्या एका झलकवरून दिसून येत आहे. संपूर्ण रस्ता पाण्याखाली गेला आहे. तर कोणत्याही प्रकारचे दिशादर्शक फलक, रात्रीच्या वेळी दिव्यांची व्यवस्था नसणे व सांडपाण्याची नियोजन नसल्यामुळे वाहनचालकांची काय अवस्था होते हे आपण या रात्रीचा घेतलेला व्हिडिओ देखील बघत आहात. तर महामार्गालगत असणाऱ्या गावांच्या स्थानिक रहिवाशांना देखील जाण्या येण्याच्या मोठ्या अडथळ्यामुळे अनेकांनी या ठिकाणी प्राण गमावले आहे. अशा या ठिकाणी दररोज होणाऱ्या वाहनांच्या रांगा, परिणामी इमर्जन्सी सेवा असणाऱ्या ॲम्ब्युलन्स, शैक्षणिक वाहने, मालवाहू वाहने आणि एकूणच दळणवळण ठप्प झाले आहे. यावर वेळीच मार्ग न काढल्यास मोठ्या आक्रोशाला प्रशासकीय यंत्रणेला सामोरे जावे लागेल, इतके मात्र नक्की. या विशेष वृत्तानंतर पुन्हा नवीन घडामोडींसह लवकरच भेटू. जय हिंद.